राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे याबद्दल बीड येथे सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत जाऊन तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्ष हा प्रत्येक सामाजिक कार्यात किंवा राजकीय कार्यात अग्रेसर असतो आणि आज पाहिलं तर शेतकरी हा कर्जमाफीसाठी जे शासनाने आश्वासन दिले तेच आम्ही या ठिकाणी मागत आहोत. कारण की भाजप सरकारने मागच्या निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण आज अनेक शेतकरी आज कर्जापायी आत्महत्या करत आहेत आणि शासन हे त्याच्याकडे कुठलीही दखल देत नाही. त्याच्यामुळं आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे आणि या निवेदनावर जर त्यांनी दखल नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये असे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून शासनाला यासाठी कर्जमाफी करण्यासाठी भाग पाडू. कारण की आज बच्चू कडूसारखे माणसं असतील किंवा महादेव जानकर साहेब आज जीवाचं रान करून आज शेतकरी असतील, अपंग असतील किंवा अनेक या योजनेचे लाभार्थी असतील, यांना शासन फक्त निवडणूक मतदानापुरते गोड बोलून दिशाभूल करत आहे. तरी आम्हाला या ठिकाणी त्यांना जाण करून द्यायची आहे की त्यांनी दिलेल्या वचनाला जागावे आणि या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करत आहे.